जी आम्हाला जी संधी दिली त्याबद्दल त्यांचा खूप खूप आभार. आजचा कार्यक्रम म्हणजे शरद खर्डे भाऊसाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज त्यांनी जो काय संकल्प आज 3 शाळा आणि 12 ठिकाणी 12 शाळांमध्ये जो कार्यक्रम ठेवला, 12 डिसेंबर त्यांचा वाढदिवस, अतिशय सुंदर असा उपक्रम ठेवलेला आहे. आज मी तुम्हाला सांगू इच्छितो की शिव शक्ती भक्ती पायी दिंडी शिवविचारांचा वारकरी, आम्ही जे वारकरी झालो किंवा आम्ही ज्या दिंडीमध्ये समाविष्ट झालो, आमचे शरद भाऊ खर्डे यांनी मागील वर्षी जी संकल्पना मांडली की आज अनेक पालख्या जातात, साईबाबांची पालखी जाते, एकविराची पालखी जाते, परंतु आज आपला जो काही संपूर्ण हिंदुस्थान ज्याच्यामुळे टिकला, मंदिराचा कळस टिकला आणि दारावर तुळस टिकली आणि स्त्रीचं कुंकू टिकलं, अशा छत्रपतींचा कोणीही गुणगौरव तितक्या ताकदीने इतक्या केला नाही आणि आपण कुठेतरी आपण कमी पडतो ही संकल्पना मांडली. आणि ही आज शिवनेर या गावातून आणि शिवनेर गावातून जी पालखी निघाली, आज बघा, आज आपले भाग्य आहे की शिवसंस्कार गर्भभूमी ते शिवनेरी इथपर्यंत आपण जी पायदिंडी काढली, आज आपल्याला हा जो लाभ मिळाला शिवनेरी गावाला तो अतिशय आनंदाचा आहे. यासाठी पहिल्यांदा तुम्ही आपल्या गावकरी किंवा शरद भाऊ खर्डे यांचं तुम्ही टाळ्या वाजवून खूप खूप कौतुक करावं असं मी इच्छा. आणि यापुढे मी तुम्हाला आवाहन करतो की आज या संपूर्ण शाळेमध्ये आजचा जो कार्यक्रम झाला, अतिशय सुंदर असे भाषण मुलांनी केली, मुलं आणि मुलींनी इतके. आज बघा, छत्रपती शिवरायांचं जलव्यवस्थापन, पर्यावरण आणि समता यावर कोणी बोलायला तयार नाही. कदाचित या विषयावर काही कोणाला कल्पनाही नसेल, परंतु तुम्ही या विषयात आज हे विषय घेऊन जे काही विषय विचार मांडले ते अतिशय सुंदर आणि खूप सुंदर विचार मांडले. प्रथम मी तुमचा खूप आभार मानतो आणि धन्यवाद देतो आणि सर्वांनी या दिंडीमध्ये समाविष्ट व्हावा. मी आपल्या शाळेला मी शिवविचारांचा वारकरी म्हणून, फाउंडर मेंबर म्हणून आवाहन करतो की 27 तारखेला 11 वाजता ही दिंडी आपल्या शाळेच्या समोरून जाणार आहे. तरी आपले सर्व विद्यार्थी, शिक्षक आणि गावकरी यांनी या दिंडीमध्ये समाविष्ट व्हावा ही अशी आपल्याकडे आवाहन मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.